नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे वडापाव माझ्या पद्धतीने. पहा, मी साहित्य घेतलेलं आहे. बटाटे घेतलेले आहेत उकडून, त्याचं साल्ट काढून घेतलेलं आहे. या बटाट्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य, मी कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे आणि ही टोमॅटो घेतलेला आहे. ही मिरची पण आपण असं उभी कट करून घेतलेली आहे. हे खाण्यासाठी, या बटाट्याच्या भाजीसाठी हे साहित्य केलेलं आहे तयार. आणि मोहरी जिरे टाकून आपण हे बटाट्याची भाजी बनवून घेऊ वडापावची. हे बघा, आपल्याला हे बेसन पीठ घेतलेलं आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे, हे मी पावडर घेतलेला आहे, धन पावडर. हे बघा, हळद घेतलेली आहे, कोथिंबीर, मीठ घेतलेलं आहे, ओवा आणि हे बेकिंग सोडा घेतलेला आहे. तुम्ही खाण्याचा पण सोडा घेऊ शकता, पण मी घेतलेला आहे. हे आपले पाव. चला तर बनवूया. हे बघा, हे आपलं पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे. मी जिरे मोहरी टाकून घेते. जिरे मोहरी तडतडून झाली की आपला कांदा टाकून घेते मी. थोडं कांद्याला तळून घेऊ. थोडा कांदा तळत आलेला आहे, थोडा थोडाच तळू द्यायचा. नंतर त्यामध्ये कट केलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची, कारण दोन्ही पण सोबतच असं तळले जाईल म्हणून. ती कांदा आणि मिरची तळू दिसतो. आपण हे बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे, तुम्हाला लागेल तेवढं घेऊ शकता. त्यामध्ये सगळं मिश्रण असं टाकून घेऊ आपण हे सगळं. हे बघा, असं मी ओवा धुवून घेतलेला आहे, खडे असतील म्हणून. तुम्ही पण धुवून पाहू शकता, त्यामध्ये खडे राहतातच. यामध्ये पाणी टाकून आपण असं त्याला पातळ बॅटर करून घेऊ. हे बघा, असं मी आपलं पीठ करून घेतलेला आहे. हा कांदा आणि मिरची तळून झालेली आहे. तर यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊ. याला थोडंसं परतून घेऊया. हे बटाटे चिरून घेतलेले आहेत. थोडीशी हळद टाकून घेतली. थोडंसं मीठ. मी हे बटाटे चुरलेले आहेत ते टाकून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि याला पूर्ण असं मिक्स करून घेऊया. हे बघा, हे आपली भाजी बनवून झालेली आहे. तर याला मी खाली ठेवून घेते आणि कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून गरम करायला ठेवते. हे बघा, हे आपली 5 मिनटं झालेली आहे, भाजी थंड झालेली आहे. 5-10 मिनटं ठेवून घेऊ शकता. नंतर त्याचे हे बघा असे बनवून घेऊ असं बनवून घ्या, सगळे गोळी बनवून थोडंसं चपटं करून असं बनवून घेऊ शकता. बघा, हे आपले सगळे असं गोळे बनवून झालेले आहेत. आपलं तेल पडलेलं आहे, हे बघा गरम व्हायला. तेल गरम झालंय. मी यामध्ये थोड्या मिरच्या तळून घेते. हे बघा, हे आपल्या मिरच्या तळून झालेले आहेत. बघा, आता आपले हे वडे पण टाकून घेऊ मध्ये. आणि चुलीवरच्या स्वयंपाकाची मजाच वेगळी असते. मी चुलीवर बनवते. थोडं हळूसं उलटून पालटून घ्यायचं. हे बघा, आपले वडे खूप फुगलेले आहेत, छान पण झाले.
हे बघा, आपले वडे तळून झाले ते काढून घेतलेले. बघा. बघा, आपला वडापाव तयार आहे. तुम्ही पण असंच करून पहा घरी, घरच्या घरी वडापाव. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.